चेक बाउन्स झाला, त्याची केस दाखल केली, परंतु त्याचे समन्स आरोपीला बजावणी होत नाही, काय करावे लागेल? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. चेक बाउन्स झाला म्हणून निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्टच्या कलम एकशे अडतीस प्रमाणे केस दाखल केली आहे, पण आरोपीला समन्स बजावले जात नाही. त्यासाठी खूप वेळा प्रयत्न केले, काय करावे लागेल याबाबत आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला होता. रकमेच्या वसुलीसाठी जेव्हा एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला चेक देते, तो चेक बाउन्स होतो, तेव्हा निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट कलम एकशे अडतीस प्रमाणे गुन्हा होतो आणि फिर्यादी हे आरोपीविरुद्ध माननीय न्यायालयामध्ये फिर्याद दाखल करतात. ती फिर्याद दाखल केल्यानंतर फिर्यादीचे व्हेरिफिकेशन म्हणजे सत्यता पडताळणी केली जाते. शपथेवर फिर्यादीला फिर्यादीतील मजकूर सांगावा लागतो. त्यानंतर माननीय न्यायालय हे आरोपीविरुद्ध प्रोसेस इश्यू म्हणजेच माननीय न्यायालयामध्ये हजर राहण्याचा आदेश करतात. त्याचे समन्स माननीय न्यायालयाच्या सहीशिक्क्यानिशी पोलिसांमार्फत आरोपीला बजावणीसाठी पाठवले जाते. बऱ्याच वेळा आरोपी त्यांच्या पत्त्यावर राहत नाहीत, ते पोलिसांना भेटत नाहीत, जाणून बुजून समन्स घेण्याचे टाळतात. समन्स आरोपीला मिळाल्याशिवाय आरोपीविरुद्ध पुढील कारवाई म्हणजे अटकेचे वॉरंट काढता येत नाही. समन्स हे माननीय न्यायालयामार्फत पोलिसांतर्फे आरोपीला बजावले जाते, परंतु जर आरोपी जाणून बुजून समन्स पोलिसांकडून घेण्यास टाळाटाळ करीत असेल किंवा समन्स बजावणी झाली किंवा नाही याचा रिपोर्ट माननीय न्यायालयामध्ये पोलीस पाठवत नसतील तर रिपोर्ट का पाठवला नाही याबाबत संबंधित तर संबंधित अधिकारी यांना कारणे दाखवा नोटीस काढावी असा अर्ज माननीय न्यायालयामध्ये देता येतो. संबंधित पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस अधिकारी म्हणजेच सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस म्हणजेच एस पी यांच्यामार्फत ही समन्स बजावणी करावी असा अर्ज माननीय न्यायालयामध्ये दाखल करता येतो. त्यांच्यामार्फत जरी रिपोर्ट आला नाही तर त्याबाबत ही कारणे दाखवा नोटीस काढावी असा अर्ज माननीय न्यायालयामध्ये देता येतो. एवढेच नव्हे तर या केसमध्ये रजिस्टर पोस्टाने सुद्धा माननीय न्यायालयाचे समन्स काढण्याबाबतचा अर्ज देता येतो. जर आरोपीने रजिस्टर पोस्टाचे समन्स घेण्यास नकार दिला असा शेरा पोस्टमन यांनी मारून ते रजिस्टर पोस्टाचे पाकिट परत माननीय न्यायालयामध्ये जरी पाठवले तरी ते समन्स आरोपीला बजावले असे समजले जाते. रजिस्टर पोस्टाचे पाकिट घेण्यास नकार देणे म्हणजेच ते त्या व्यक्तीला मिळाले असे समजण्यात यावे अशी स्पष्ट तरतूद जनरल क्लॉजेस ॲक्टच्या कलम सत्तावीसमध्ये आहे. अशाच प्रकारची महत्त्वपूर्ण कायद्याची माहिती ऐकण्यासाठी कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा, माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपण जर या व्हिडिओला लाईक केलेले नसेल तर लाईकसुद्धा करा. आपल्या कोर्ट कचेरी या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचे फेसबुक आणि इंस्टाग्राम ऑफिशियल, कोर्ट कचेरी इंस्टाग्राम ऑफिशियल हे सुद्धा पेजेस आहेत, प्रोफाईल्स आहेत. तर आपण या प्रोफाईलला आणि पेजलासुद्धा फॉलो करा, लाईक करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे या माहितीमुळे त्यांचाही फायदा होईल आणि माननीय न्यायालयामध्ये जाणारा आपला वेळ वाचू शकेल.